सोलापूर औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचा स्थापना दिवस NTPC येथे विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
सोलापूर औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचा 16वा वर्धापन दिन आणि औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचा सुवर्ण महोत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. स्थापना दिनानिमित्त सकाळी NTPC वसाहतीमध्ये रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर हिंदी कार्यशाळेचे देखील आयोजन करण्यात आले होते. रात्री 8 वाजता APJ Abdul Kalam प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सारेगम फेम विजेती गायिका श्रद्धा मिश्रा आणि इंडियन आयडॉल फेम विजेता गायक ताबिश अली यांच्या सुरेल गाण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात औष्णिक ऊर्जा प्रकल्पाचे मुख्य व्यवस्थापक तपन कुमार बंदोपाध्याय यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून करण्यात आले. यावेळी दोन्ही गायकांनी उपस्थितांना विविध गाणी गाऊन मंत्रमुग्ध केले. यावेळी मुख्य व्यवस्थापक बंदोपाध्याय यांनी देखील या गायकांसोबत गाणे गाऊन त्यांना साथ दिली.
आता है गुस्सा मुझे प्यार पे, मैं लुट गया मान के दिल का कहा, मैं कहीं का ना रहा, क्या कहूँ मैं दिलरुबा.
सोलापूर प्रकल्पाच्या स्थापना दिवस कार्यक्रमाप्रसंगी विपुल कुमार मुखोपाध्याय, मनोरंजन सारंगी, CISFचे assistant commandant Sunil Kumar Yadav, Valsang police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले, सृजना महिला मंडळाच्या अध्यक्षा नुपूर बंदोपाध्याय, जयमाला मुखोपाध्याय, भारती यादव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ललित बिर्ला आणि प्रियांशा यांनी केले, तर अर्चना पाठक यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी औष्णिक ऊर्जा प्रकल्पातील सर्व अधिकारी कर्मचारी, CISFचे अधिकारी कर्मचारी, नोट्रोडेम स्कूल, महिला मंडळ सदस्य आदी उपस्थित होते.